क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा यावर्षी छत्रपती संभाजीनगर विभागात होत आहे आणि राज्याचं जे आयोजकपद आहे ते यावेळेस नांदेडकडं आहे आणि एकवीस बावीस तेवीस असं तीन दिवस क्रीडा आणि सांस्कृतिक अशा स्पर्धांचं सगळं एक वेळापत्रक आपण जाहीर केलेलं आहे आ, या कार्यक्रमाचं उद्घाटन मान्य नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आपल्या विभागाचे मंत्री आहेत आपले कुटुंबप्रमुख आहेत त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे मान्य नामदार पालकमंत्री सावे साहेब सर्व आपल्या जिल्ह्यातील मान्य लोकप्रतिनिधी आपल्या विभागातील कलेक्टर्स राज्यातील कलेक्टर्स सर्व विभागीय आयुक्त यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडणार असून याच्यामध्ये ब्याण्णव क्रीडा प्रकार आहेत आणि या नांदेडमध्ये दृष्टीने जे तयारी झालेली आहे सर्व क्रीडाचे जे मैदान आहेत ते रेडी आहेत सर्व खेळाडूंची निवासाची भोजनाची ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था झाली आहे पार्किंगची व्यवस्था झालेली आहे आणि ही सगळं स्पर्धा पार पाडण्यासाठी आम्ही पूर्णतऱ्हे सज्ज आहोत ही ही जी स्पर्धा आहे ती सर्वांना खुली आहे इनफॅक्ट आम्ही असं आवाहन आपल्यामार्फत करतो आहे की आपण जास्तीत जास्त या क्रीडा स्पर्धांचा लाभ घ्यावा कारण हे राज्य पातळीवरचे अधिकारी आहेत खूप चांगल्या पद्धतीने खेळणारे खेळाडू आहेत आणि या स्पर्धेचा फायदा आपले जे जिल्ह्यातले जे ओदनमुख खेळाडू आहेत त्यांना पण पन निश्चितपणे होईल आणि ऑलरेडी आपण यावर्षी नांदेडनी एकोणावीस नॅशनल गेम्सचं आयोजन केलेलं आहे तर ते बघता ही स्पर्धा बघता आपल्या पुढच्या काळामध्ये स्पोर्ट हब तयार करण्यासाठी नांदेडला याचा निश्चित उपयोग होईल आणि जास्तीत जास्त एक स्पर्धेचं वातावरण किंवा क्रीडा सगळ्या संस्कृतीशी पूरक सगळं कल्चर आपल्या जिल्ह्यात या निमित्तानं तयार होईल असा आमचा प्रयत्न राहील या स्पर्धेसाठी आपण मान्य नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना विनंती केलेली आहे मान्य नामदार अतुलजी सावेसाहेब आपले जे पालकमंत्री आहेत महसूल विभागाचे मान्य राज्यमंत्री योगेशी कदम पण त्यांना त्यांचं आमंत्रण आपण दिलेलं आहे आणि त्याचसोबत आपल्या विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार सर सर्व विभागीय आयुक्त राज्यातले सर्व जिल्हाधिकारी या सगळ्यांची उपस्थिती असणार आहे आम्ही प्रयत्नशील आहोत की मान्य मंत्री मोधोपिया नेतील